नमस्कार, तुमचं मराठी न्यूज गॅलरीमध्ये मनापासून स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल एक निवेदन आलेलं आहे महाराष्ट्र सरकारकडून. सदर जी योजना होती ती अशी घाई गडबडीने सुरू करण्यात आलेली होती आणि बऱ्याचशा त्याच्यामध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत. कारण भरपूर लोकांची अशी मागणी होती की ही योजनेची जी मुदतवाढ आहे म या योजनेची मुदतवाढ करावी, कारण ही योजना पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी तिची अखेरची तारीख होती. जरी कोणाकडे जरी डॉक्युमेंट जरी कंप्लीट असले तरी पंधरा जुलैपर्यंत असे फॉर्म काय भरले जाणार नव्हते, म्हणून वारंवार तिच्यामध्ये मुदतवाढ करावी जे अपक्ष असतील त्यांच्याकडूनही मोठी मागणी करण्यात आलेली होती की ह्याची मुदतवाढ करावी आणि सरकारने तिचा तोडगा म्हणून ह्या योजनेमध्ये मुदतवाढ सुद्धा आपल्याला करून दिली आहे. तसेच ह्याच्यामध्ये जी एकवीस वर्षाची जी मुलगी आहे ती जर लग्न झाले नसेल मग ती पात्र आहे का, असे बरेचसे प्रश्न होते. आणि ज्यांच्याकडे डोमेसिल नाहीये, तसेच ज्यांच्याकडे संयुक्त पाच एकरची जमीन आहे मग ते लोक पात्र आहेत का, तसे बरेच प्रश्नांवरती सरकारने निवेदन पत्र काढलेले आहे. जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही जी अर्ज करण्याची मुदत होती ती एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीस अशी होती, पण तिच्यामध्ये सुधारणा करून तिच्यामध्ये आता दोन महिन्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण एक जुलै दोन हजार चोवीस पासून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत आपल्याला या योजनेमध्ये अर्ज करता येईल. तसेच हा योजनेचा जो हप्ता आहे तो चौदा ऑगस्टला देण्यात येणार आहे. एक जुलै दोन हजार चोवीस पासून ह्या योजनेअंतर्गत पंधराशे रुपये लाभार्थ्यांना भेटणार आहेत. समजा मी जर वीस ऑगस्टला जर ह्या योजनेचा फॉर्म भरला तर मला जुलैचा हप्ता भेटेल का? तर हो, नक्कीच जुलैचा हप्ता सुद्धा मला ह्या योजनेअंतर्गत भेटणार आहे. कारण जरी एकतीस ऑगस्टपर्यंत जरी मी फॉर्म भरला तरी मला जुलैचा हप्ता लागू होणार आहे, म्हणजे मला जुलै आणि ऑगस्टचा दोन्ही हप्ता मला भेटणार आहे. ज्या महिलेकडे आधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसिल नाहीये तर त्या महिलांनी काय करायचं, मग त्यांच्यासाठी ह्या योजनेसाठी आपल्याला जर पंधरा वर्षाचं रेशन कार्ड चालेल, म्हणजे जुनं रेशन कार्ड असेल तरी ते चालेल. तसेच रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारीपैकी जर आपल्याकडे जर कुठलं जर एक असेल तरी आपण ते ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे समजा तुमच्याकडे रेशन कार्ड आहे आणि शाळा सोडल्याचं जर एखाद्याकडे प्रमाणपत्र नसेल किंवा जन्माचा दाखला नसेल तरी तुम्ही ह्या योजनेसाठी पात्र आहात, किंवा तुमच्याकडे मतदान जरी ओळखपत्र असेल तरी ह्या तुम्ही योजनेसाठी पात्र आहात. एखाद्या महिलेचं लग्न झालंय आणि तिचं ज्या सासरच्या ज्या रेशन कार्डवरती नाव नाहीये, वडिलांच्या रेशन कार्डवरती तिचं नाव आहे, मग ते ग्राह्य धरले जाणार आहे का? तर हो, नक्कीच. लग्नाच्या अगोदरच्या म्हणजे तुमच्या माहेरच्या रेशन कार्डवरती तुमचं नाव असेल तरी ते चालणार आहे.
अ, सदर योजनेतून जी पाच एकर शेतीची जी अट होती ती वगळण्यात आलेली आहे. म्हणजे इथे आता शेतीची अट किंवा जमिनीची अट आता लागू राहणार नाहीये. आणि समजा एखाद्याकडे, अ, उत्पन्नाचा दाखला नसेल तर त्या लोकांनी काय करायचं? जर अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला आपल्या, आपल्याकडे नसेल तर तुमच्याकडे जर केशरी रेशन कार्ड किंवा पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड असेल तरी ते चालेल. उत्पन्न दाखल्याची जी अट होती तीही काढण्यात आलेली आहे. आपल्याकडे रेशन कार्ड पिवळ्या रंगाचं किंवा केशरी रंगाचं असेल तरी ते ग्राह्य धरले जाणार आहे. समजा एखाद्या स्त्रीचा जन्म परराज्यात झालाय, म्हणजे आता बहुतेक अशी लग्न होतात की कर्नाटक महाराष्ट्र, तेलंगणा महाराष्ट्र असं, म्हणजे तेलंगणाची मुलगी असेल किंवा महारा-, महाराष्ट्रामध्येच लग्न होतं, मग त्या स्त्रियांनी काय करायचं? एखादी परराज्यातली जर महिला असेल, तिचा जन्म परराज्यात झालाय आणि ब-, तिचं लग्न महाराष्ट्रातल्या पुरुषासोबत झालंय तर ती पात्र आहे का? तर हो, नक्कीच ती या योजनेसाठी पात्र आहे. तिने तिच्या ग-, ग-, नवऱ्याचं आधिवास प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला हे ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे तिच्याकडे हे एक पुरावे असणे गरजेचं आहे. ज-, जरी ती स्त्री परराज्यात जन्मली असली तरी ती या योजनेसाठी पात्र आहे. समजा एक, एखाद्या मुलीचं वय एकवीस वर्ष आहे, ती अविवाहित आहे, तर ह्या मुलीला ह्या योजनेचा फायदा भेटेल का? तर हो, नक्कीच ह्या मुलीला ह्या योजनेचा फायदा भेटणार आहे. जर एखादी मुलगी एकवीस वर्षाची असेल, तिचं लग्न झाले नसेल, मग तिला ह्या योजनेचा फायदा भेटेल का? तर हो, सदर कुटुंबातील म्हणजे एखाद्या कुटुंबातील एका मुलीला ह्या योजनेचा फायदा घेण्यात येईल. समजा दोन मुली असतील, अविवाहित दोन एकवीस वर्षाच्या मुली असतील एका कुटुंबात, तर एका मुलीला या योजनेचा फायदा भेटणार आहे. तर ह्याच्यामध्ये अपात्र असं कोण आहे? ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहे ती लोकं ह्या योजनेसाठी अपात्र आहेत. तसेच ज्यांची पेन्शन चालू आहे, ज्या पेन्शनचा लाभ घेत आहेत त्या महिला ह्या योजनेसाठी अपात्र आहेत. म्हणजे दीड हजारापेक्षा जर जास्त पेन्शन त्या घेत असतील तर त्या अपात्र आहेत. आणि समजा दीड हजारापेक्षा कमी म्हणजे एक हजाराचं जर तिला जर पेन्शनचा लाभ भेटत असेल तर ही जी फरकाची रक्कम आहे तर ती तिला भे-, देण्यात येईल. जी म-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे ती एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत विवाहित, परित्यक्ता, घटस्फोटित, निराधार ह्या महिला या योजनेसाठी पात्र आहेत. कुटुंबातील एक अविवाहित महिला पात्र आहे या योजनेसाठी. अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस ऑगस्ट करण्यात आलेली आहे. जर तुमच्याकडे डोमेसिल, मतदान प-, ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, जन्माचा दाखला किंवा रेशन कार्ड ह्या पाच पैकी तुमच्याकडे एक असणे गरजेचं आहे. तसेच परराज्यात जन्मलेली स्त्री सुद्धा ह्या योजनेसाठी पात्र आहे. तिच्याकडे तिच्या नवऱ्याचं आधिवास प्रमाणपत्र पाहिजे.
तसेच जमिनीची जी अट होती, जी जमिनीची जाचक अट होती, पाच एकर जर जमीन असेल एखाद्या संयुक्त कुटुंबामध्ये तर ती पात्र नव्हती, पण ती जमिनीची जी अट आहे ती आता काढून टाकण्यात आलेली आहे. उत्पन्नाच्या दाखल्याची अटही काढून टाकण्यात आलेली आहे. तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केशरी रंगाचं रेशन कार्ड असेल तरीही चालेल. तुमच्या घरी जर एकवीस वर्षाची अविवाहित मुलगी असेल तरीही या योजनेचा फायदा घेऊ शकते. अशी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबद्दल सूचना पत्रक, निवेदन पत्रक आलेलं आहे, ते आपण पाहिलेलं आहे. तुम्ही या योजनेचा फायदा घेऊ शकता. ही जर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.